राम राम मंडळी, मी अश्विनी आणि तुमचं स्वागत आहे आज काय विशेषमध्ये. तर हा आपला पहिलाच vlog असेल ज्याच्यामध्ये मी अशा प्रकारचा व्हिडिओ शेअर करते. तर हा स्वयंपाकाचा रुटीन व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आहे कालचा. काल होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. माझा उपवास होता, त्यामुळे स्वयंपाकाला जरा लवकर सुरुवात केलेली. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये उपवास सोडायला मी बनवणार आहे वरण भात, पनीरची भाजी आणि चपाती. तर चला सुरुवात करूयात व्हिडिओला. तर इथं कुकर घेतलेला आहे मी, एक छोटा कुकर आहे माझ्याकडे. त्याच्यामध्ये आधी मी तूरडाळ काढून घेतली. तर जेवढी तूरडाळ घेतली आहे त्या हिशोबानेच मी मूगडाळ सुद्धा घेतली. तर ही आमची घरची डाळ आहे शेतातली. थोडेसे आम्ही त्याला टरफला ठेवत असतो. तर सालीसकटीची मूगडाळ आहे, जरा बघून टाकतीये, एखाद दुसरा खडा कधी चुकून माकून राहिलेला असेल तर म्हणून. तर इथं तूरडाळ मूगडाळ दोन्ही घेतली कुकरमध्ये, डबे जागच्या जागी ठेवून टाकले. नंतर स्वच्छ धुवून घेतली 2-3 वेळा. नंतर त्याच्यामध्ये टाकले मीठ. मीठ टाकून घेतले की त्याच्यात टाकायचं आपण थोडंसं हिंग. तर त्याआधी मी जरा हात नॅपकिनला पुसून घेते, म्हणजे ओला होत नाही डबा हिंगाचा, नाहीतर हिंगाला पाणी लागलं की परत ते खराब होतंय. तर हिंग टाकून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मला टाकायचं आहे एक टोमॅटो. तर टोमॅटो जो आहे तो मी धुवून चिरायला घेणार आहे. तोपर्यंत गॅसवर कुकर ठेवून दिला. तर टोमॅटो धुवून आपण चिरून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचा. तर इथे एक टोमॅटो मी घेतलाय, त्याला अगदी मोठा चिरला आणि कुकरमध्ये टाकून दिला. आणि नंतर त्याच्यातच मला कढीपत्ता पण टाकायचा आहे. तर डाळ शिजवताना कढीपत्ता टाकला ना तर त्याचे काय फायदे होतात की नंतर ना आपण वरून टाकतोय फोडणी, तो चवीला छान लागतो, त्याची एक वेगळा फ्लेवर पण येतो. पण आधी शिजताना टाकला ना तर तो काढून टाकता येत नाही घरच्यांना आणि बरोबर पोटात जातोय, म्हणून मी नेहमी असंच करत असते. तर कढीपत्ता पण टाकून घेतल्यानंतर कुकरला झाकण लावून दिलं. तर आता कुकर झालाय लावून, आपलं पीठ मळायला घेऊया. तर चपात्याचं पीठ मळायचं आहे मला. तर अशा वाडग्यामध्ये मी ते चपात्याचं पीठ मळत असते. आमच्याकडे याला घमेलं पण म्हणतात काही जण, छोटंसं घमेलं किंवा वाडगं तुम्ही म्हणू शकता. तर हा एक चमचा आहे ना, तो माझा गव्हाच्या पिठाच्या डब्यात नेहमीच असतो, म्हणजे आपले ओले हात त्याच्यात जात नाही आणि पीठ लवकर खराब होत नाही त्यासाठी. आणि अंदाज पण फिक्स झालेला असतो. एका पळीमध्ये त्या माझ्या साधारणपणे 2 चपात्या बनतात. तर आज मला 3 चपात्या बनवायच्या होत्या, प्रत्येकाला एक, मला एक, आहोंना एक आणि लहान मुलगी आहे आमची तिला एक. तर 3 चपात्या करायच्या होत्या. रात्रीच्या जेवणामध्ये जास्त काही जड खायचं नव्हतं. चपात्याचं पीठ अगदी 5 मिनिटात मळून झालं. त्याला तेल लावून मी बाजूला ठेवून देणार आहे. नंतर जेव्हा चपात्या बनवायला घ्यायच्या तेव्हा आपण परत अजून मग जरा कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. आता हलक्या हातानं फक्त मळून घेतली आणि बाजूला ठेवून द्यायची. तर झाले इथं आता कणिक मळून, त्याच्यावर जे पिठाचं झाकण आहे ते ठेवून त्याला मी बाजूला ठेवून देणार आहे. तर डाळ लावून झाली आहे, कणिक मळून झाली. आता मला भात लावायला घ्यायचा आहे. तर खरं तर कुकरला भात लावला आणि डाळ लावली एकत्र तर झालंच असतं काम, पण आम्ही मोस्टली ना भात जास्त खात नाही आणि खायचा असेल तर अशा पद्धतीनं मोकळाच पातेल्यात शिजवून घेते मी आणि गाळून घेते, म्हणजे तो जास्त आपल्या तब्येतीसाठी पण चांगला असतो. तर भात एका बाजूला शिजतोय गॅसवर आणि तोपर्यंत आता मी पनीरची आणि वरणाच्या फोडणीची तयारी करणार आहे. तर पनीरसाठी जे सामान आहे ते मी इथं चिरते आता कांदे चिरून घेतलेत मीडियम आकाराचे, 3-4 कांदे जे आहेत ते चिरणार आहे. 2 टोमॅटो आहेत, एक छोटा एक मोठा टोमॅटो आहे. कोथिंबीरचे देठ थोडेसे घेतलेत, ते पण सगळं चिरून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर, मिरच्या आणि कढीपत्ता आहे ते मी वरणासाठी वापरणार आहे. तर इथं सगळं चिरून होत आलंय. टोमॅटो धुवून घेतलेत मी आणि आता टोमॅटो जे आहेत ना त्यांना असं कट करून घ्यायचं आणि त्यातल्या बिया आहेत ना ते काढून टाकायच्या. तर लहानपणापासूनच आमच्या घरी ना बिया खात नाहीत टोमॅटोच्या आणि मला ती तशी सवय आहे, त्यामुळे मी नाही वापरत स्वयंपाकात. आणि मला वाटते ती सवय पण चांगली आहे, कारण किडनी स्टोनचा ज्यांना त्रास असेल त्यांनी बिया खाऊ नयेत. तशी प्रत्येकाची सवय म्हणा वेगळी, पण आमच्या घरात तरी आम्ही नाही खात. तर टोमॅटो चिरून झाल्यानंतर कोथिंबीर पण चिरून घेतली लगेच तशीच आणि मिरच्या पण चिरून घेतल्या, म्हणजे परत काही चिराचिरीचं काम उरलेलं नव्हतं, मग फोडणी टाकायच्या होत्या फक्त. तर इथं सगळी तयारी करून झाली होती. आता म्हणलं चला आपण पनीर पण घेऊयात. तर पनीर अजून मी कट केलेलं नाहीये. इथे हे आलं मी थोडंसं फ्रीजमध्ये आधीच ठेचून ठेवलं होतं, तर ते घेतलं. नंतर पनीरचं हे पाव किलोचं पॅकेट असताना अमूलचं ते घेतले. मला ह्यातलं अर्धच पनीर वापरायचं आहे. तर अर्ध पनीर तुम्ही म्हणाल की ती कमी होईल, पण नाही, मसाला असतो आणि पनीर जास्त कोणाला घरात आवडत नाही, मीच खात असते. मुलगीचं तर काय ती 1-2 पीस खात असती आणि आहोंना पण आवडत नाही पनीर फारसं. मग अर्ध पनीर घेणार आहे मी आणि राहिलेलं पनीर आहे ना ते अशा पद्धतीने एका कंटेनरमध्ये ठेवून ते बुडेल या हिशोबानं पाणी टाकायचं आणि झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचं. यानं होतं काय माहिती आहे का, जे उरलेलं पनीर आहे की नाही ते पिवळं पडतं ना, तसं होत नाही, चांगलं राहतं. तर ते मी ठेवून दिलं आणि बाकी पनीरचे पीस करून घेते आता इथं मी. तर सगळ्या पनीरचे पीस करून झाले आणि एक आहे ना त्याचं मी थोडंसं आपल्याला चेंगरून घ्यायचंय आणि त्याला स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे नंतर आपल्याला त्याला भाजीत वापरायचंय. तर हे कशासाठी ते तुम्हाला पुढं गेल्यानंतर कळेल. तर आता इथं डाळसुद्धा आपली शिजवून झाली आहे. मी कुकर चेक केला तर शिट्टी झाल्या होत्या, कुकर थंड झाला होता. मग मी तो खोलून घेतला आणि म्हणलं चला डाळ आहे तर चेंगरून घेऊया चांगली. तर डाळ चेंगरून घ्यायची आहे व्यवस्थित वरणासाठी, म्हणजे वरण जे आहे ना ते घट्ट बनतं. आणि नंतर मग तसेच मग मी ह्याची सालसुद्धा काढून घेतली टोमॅटोची. टोमॅटो पण त्यात स्मॅश झालं होतं, सालं काढून फेकून दिली. नंतर हे तमालपत्र आणि 2-3 जे आहेत मिरे, एवढा मसाला माझ्याकडे होता अवेलेबल, तो मी पनीरमध्ये टाकण्यासाठी घेतला. बाकी तर गरम मसाला आपण वापरणारच आहे, त्यामुळे जास्त मसाल्यांची काही गरज नाहीये. हे आता बाकीची तयारी करून झाली आहे. भात चेक केला तर भात व्हायला थोडासा वेळ आहे अजून. मग मी जे भाताचं पातेलं आहे ते म्हटलं तिकडच्या गॅसवर ठेवून द्यायचं आणि पनीर बनवायला घेऊया. तर इथे 10-12 काजूसुद्धा मी घेतलेले आहेत. तर पॅरललीच कामं चाललेली होती, भरभर उरकायचं होतं. साधारणपणे पाऊण तासामध्ये माझा सगळा स्वयंपाक झाला होता. तर पनीरचा हा मसाला जो आहे तो रेडी झालाय. पनीर पण तळून घेतलं आणि नंतर छान पनीरची भाजी बघा बनलेली आहे. तुम्हाला डिटेल रेसिपी पाहिजे असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. इथं वरणाला फोडणीसुद्धा देऊन झाली. नंतर वरण रेडी झाल्यानंतर मग मी चपात्या करून घेतल्या. पॅरलली भात पण झाला होता. अशा पद्धतीने सगळं जेवण आपलं रेडी झालंय. हा पहिला पहिलाच vlog आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.